पुढे मी रोज एक गोष्ट सांगणार आहे. आवडेल का? रोज 5 मिनिटं रोज गोष्ट सांगणार आहे. आता माझ्या मागून म्हणायचंय बरं का. रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
मुलांनो, आजपासून मी तुम्हाला रोज रामायणाची एक गोष्ट सांगणार आहे.
मुलांनो, आजपासून मी तुम्हाला
तुम्ही ती माझ्या मागून म्हणायची आहे. आज आपण रामायणाची पहिली गोष्ट चालू करूया. हजारो वर्षापूर्वी श्रीराम भारतामध्ये होऊन गेले. राम हा तुमच्या माझ्यासारखाच माणूस होता. राजा दशरथ यांचा मुलगा होता, पण तो सर्वोत्तम माणूस होता, पुरुषोत्तम होता, म्हणजे उत्तम पुरुष होता. लहानपणी तो तुमच्यासारखाच लहान मुलगा दिसायचा, पण त्याच्या अंगात खूप चांगले गुण होते. तो सुसंस्कारी होता. विश्वामित्र ऋषींसोबत जंगलात जाऊन श्रीरामानी राक्षसांचा नायनाट केला. विश्वामित्र ऋषी यांच्यासोबत नेपाळमधील जनकपुरी या गावी जाताना त्यांनी अहिल्याचा उद्धार केला.
एका शापामुळे अहिल्याचा दगड झाला होता. रामानी त्या दगडाला हात लावल्या लावल्या अहिल्या प्रकट झाली. रामानी स्वयंवरामध्ये शिवधनुष्य मोडून सीतेशी लग्न केले. रामाचे लहान भाऊ लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांचे सुद्धा सीतेच्या लहान बहिणींशी लग्न झाले. अयोध्या नगरीमध्ये आनंदी आनंद झाला. रामाला 14 वर्षे वनवास सहन करावा लागला. सोनेरी हरणाचा पाठलाग करता करता दुष्ट व राक्षस रावणाने सीतेचे अपहरण केले. सीतेला सोडवून आणण्यासाठी राम श्रीलंकेत गेला. या मोहिमेमध्ये जटायूचा मृत्यू झाला. त्यांनी सुग्रीवाशी हात मिळवणी केली आणि वालीला मारले. श्रीरामानी समुद्र ओलांडला. रावणाचा भाऊ कुंभकर्णाला मारले. हनुमानाच्या मदतीने श्रीलंकेला आग लावली आणि सीतेला अयोध्येत परत आणले. प्रभू श्री रामचंद्र की जय.
प्रभू श्री रामचंद्र की जय.
प्रभू श्री रामचंद्र की जय.
आता मी नुसतं प्रभू श्री रामचंद्र की म्हणणार, तुम्ही जय म्हणायचं. प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की. संपली आजची गोष्ट.